नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण संकष्टी निमित्त मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे. इथे मी एक छोटा बाउल खोबरं घेतलेला आहे, हा ओला नारळ आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, दोन ते तीन चमचे मिल्क पावडर आणि एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. आणि आपण ह्याच्या सारण करण्यासाठी एक चमचा तूप वापरणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण एक चमचा तूप घालून घेऊ. खोबरं आणि गूळ एकत्रच घालायचं, मागं पुढं करायचं नाही. आता आपण याच्यामध्ये तीन चमचे मिल्क पावडर घालून घेऊ. अगदी खव्याचा स्वाद येतो. आता मी याच्यामध्ये हे एक चमचा बेसन पीठ घालणार आहे. बेसन पीठ का घालायचं, तर याच्यामध्ये जे ओलावा असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि आपण मोदकाचं सारण मोदकामध्ये भरत असताना ते आपल्या हाताला अजिबात चिकटत नाही, एकदम कोरडं कोरडं सारण होतं. आता काय करायचं, याच्यामध्ये मी थोडं जायफळ किसून घालते. गूळ वापरला आहे त्यामुळे मी इथं जायफळाचा वापर करत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलची पावडर पण घालू शकता. आता हे आपलं मिश्रण कोरडं झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊ. आता आपण मोदकासाठी कणिक मळून घेणार आहोत. याच्यामध्ये मी थोडं मीठ घातलं आहे आणि एक चमचा तेल घातलेला आहे.
आता आपण वरून तेलाचा हात लावून एक पाच मिनिट ही कणिक अशी झाकून ठेवू. अशी मी घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. एक पाचच मिनिट मी हे कणिक झाकून ठेवते. हे पातेलं ठेवलं आहे मी खाली, याच्यावरती हे चाळण ठेवणार आहे आणि याच्यावरती मी मोदक उकडून घेणार आहे. अगोदर काय करणार, हे पाणी गरम व्हायला ठेवते, तोपर्यंत आपण मोदक तयार करून घेऊ. आपलं हे सारण एकदम कोरडं झालेलं आहे. आता आपण याचे मोदक बनवून घेऊ. मी याची पारी लाटणार नाही आहे, हातामध्ये छोटे छोटे गोळे करून हे असंच गोल गोल करून मी याच्यामध्ये सारण भरणार आहे. थोडंसं पीठ सैल वाटलं तर थोडं तेलाचा हात लावून आपण याची पारी बनवून घेऊ. अशा पद्धतीने मी हे सर्व मोदक तयार करून घेते. आता हे पाणी उकळलेलं आहे, तर मी चाळणीमध्ये हे सगळे मोदक असे ठेवून घेतलेले आहेत. खाली चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि हे आपलं ताट आहे ते आपण याच्यावरती असं पालथं झाकणार आहे. एक दहा ते पंधरा मिनिट हे मोदक आपण उकडून घेणार आहोत. आता आपले दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण आता आपले मोदक शिजले का ते उघडून बघणार आहे.
शिजलेले आहेत आपले मोदक. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आज संकष्टी निमित्त आपण मोदक बनवले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.